हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी, लाईकसाठी खूप मनापासून हृदयातून आभारी आहे. सकाळचं टायमिंग होतं, सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा दिवस जो असतो त्यामध्ये तीन ते चार वेळानं कपडे आवरावे लागतात नुसती. आणि दिवसभर आम्ही कपडे वाळत घालतो, काढतो, घड्या घालतो आणि तेवढ्याच पद्धतीनं काढून त्याचा वापर होतो. नुसता कपड्यांचा राडा. रसिका होती ना, रसिकानं डोक्याला हात लावला, फक्त आणि फक्त कपड्यावारीच थकून जायचं असा प्रकार होता. पुसण्याची वेगळीच, घालण्याची वेगळीच आणि काय सांगूच नका. असं आता हे बऱ्याच जणांच्या घरात असतं मशीन म्हणलं ना की घे आणि टाक. काय हातानं धुयाचं असेल तर मग थोडंसं विचार करतो ना की जाऊ दे बाबा, हे दोन दिवसानं काढूया, हे तीन दिवसानं काढूया, किंवा टॉवेल जरी वापरले तरी वाळत टाकतात. पण इथं काय झालंय की मशीन असल्यामुळे जो तो येतोय आणि टाकतोय कपडे. आणि दिवसभर माझं तेच असतं की बाबा घड्या घाला. तर बघा या दोघी किटोची फ्रेंड आहे, काय नाव गं तुझं?
आराधना.
आराधना. तर चाललेलं आहे जत्रा फिरायला. मस्त.
डान्स मध्ये होते.
त्यातलं उरलेले पैसे काढून दे मला.
उरलेले आहेत व्हय?
हा दे काढून इथनं.
माहित नाही कुठे. किती आहेत असं पैसे तुझ्याकडे?
मी पर्समध्ये पहिला पर्स रिकामी असायची, आता ठेवते.
नशीब धर. शिल्लक आहेत.
चिल्लर राहू दे, व्यवस्थित फिरा, त्यातच पैसे ठेव.
हम्म.
व्यवस्थित फिरा, व्यवस्थित करा, दंगा दंगा लय नको. आता कुठल्या फ्रेंडकडे चाललाय ना?
होय, वेदीकडं त्यांच्या ती- म्हणजे ती यात्रा असते त्यांनी असते ना, मग या खाणार आहेत, मी काय नाही.
हा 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 असं ते खाऊ, व्यवस्थित करा. एकामेकीची साथ सोडू नका यात्रेत. ती पहिल्यांदा चाललंय, कधी गेलेलं नाही एकटं.
बर बर.
हा चालतंय, चला बाय.
हा.
का ड्रेस बघा, ड्रेस घालून आले, आवरून आल्या, म्हणते मम्मी मी भांडी घासून जाऊ का? एवढी खुळी समजतेस मम्मीला. स्वामींना सांगून जा.
बाय. हा, बाय बाय.
हम्म लवकर ये दिदे.
हा, सहा पर्यंत येतो सोनू.
हा एवढा वेळ?
मग ए सहा.
अगं बाई लवकर ये. आणि गेटवर जाताना आरू बाबा बरोबर गेला यात्रेत फिरला. बघा हिच्या फ्रेंडनं दिले. आणि मी अचानक म्हणले घरात हे कुठून आलं नवीन? आणि हे पोरं ना बाबा बरोबर जाऊन हे दोघं तिघं गेलते, दिदी नाही तर जाऊन काय काय घेऊन आलेत. आणि काय म्हणशील, आई गेल्यापासून आला ना इकडं, हरदू गेल्यापासून
करमतच नाही.
करमत नाही ना तुला? आठवण येते हार्दिकची?
होय.
होय.
आणि हार्दिकला टक्कर केले.
कुणी तू बघितलं केलेलं?
होय.
होय.
कुणी केलं? मामी करून आणली घेऊन?
हा नाही, अ, आ- आंटीनं घरातच केलं.
माम मग हा
हा.
क
काय माहित.
हा तरी दिसायला लागलाय फोटो मध्ये तो टकला पूर्ण. काय म्हणली दीदी?
फुल
दीदी बर, तुझं कसं कसं चालू आहे दहावीचं? काय काय सुरू आहे? अभ्यास कसा आहे आता सध्या?
चालू आहे की.
काय सुरू आहे? परीक्षा कधी आहे?
झाले, प्रिलियम झालं.
किती?
प्रिलियम झाल्या.
प्रिलियम. बर.
भया, ह्याच्यात नाही,
लागणार प्रिलियमचा थोड्या दिवसात.
हा
ह्याच्यात कधी गरम.
तो
एक्झाम कधी आहे तुमची?
पोरगी जेवण सुद्धा ग माझी अभ्यासानं.
वीस तारखे.
<laughs> काय म्हणते तर बघा, काय काय.
अरे माझ्या पोरगीचा एवढा अभ्यास चालू आहे ना, पोरगी काय खाईना काय नाही, नुसतं ते पुस्तक पुस्तक घेऊन बसल्या.
हा.
मला तर काळजी लागली माझ्या पोरगीची.
टोमणं मारायला लागलेत पोरीला.
खरंच मला लय वाईट वाटेल माझ्या पोरगीचं.
हं.
अगं पाच मिनिटं पोरगी साधी इकडं फिरकावं तर माणसानं.
हं.
अरे पुस्तक ते पुस्तक ढीग बघून पुस्तकाचा ढीग कसं तरी व्हायला लागली.
बास की बास की बास.
अ, चला.
एवढा अभ्यास करून कसं व्हायचं? हा, अरे बोर्ड फाडून बाहेर निघायचं का काय?
कसं कुचकं बोलून गेलं बघा दादा. हं. बोर्ड फाडून बाहेर निघायचं, कानातलं निघाले बघ. हं. अ, किती तारखेला एक्झाम आहे, कशी काय?
वीस तारखेला आहे.
फेब्रुवारीच्या.
ते बघ.
आज हा एक महिन्यात ह्या टायमिंगला परीक्षा तुमची ज- चालू होते पूर्ण. तर घेऊ नको, पण निदान निदान ना हे कर. काय रे?
फिरा सोडून ती फंड.
बर, ह्याचा हेअरकट बघा. हे तर काय म्हणजे नमुने पोर आहे ते बघा. हेअरकट बघा, हे पूर्ण काढून येते.
माझं तर बघ आता कलत आहे.
बाबा आले तुम्हाला माहीत आहे, तर बाबांसाठी स्वयंपाक जर बनवायचा गेला तर एवढं जास्त टेन्शन येत नाही, पण टेन्शन हे येतं की हे खातील का याचं टेन्शन येतं. बघा, त्यांना जर पंचपक्वानाचं ताट पुढं ठेवलं तर ते तेवढं छान असं जेवणार नाहीत, पण त्यांच्या पुढं भाकरी आणि जर दूध किंवा एखादी भाजी जर ठेवली तर ते पोट भरून जेवणार. पहिल्यापासूनचे मी खूप म्हणजे असं एकदम भरलेल्या थाळ्या बनवून बघितलं, सगळं ब म्हणजे केलं, ते खातात आपला मान राखण्यासाठी, पण तेवढं खुश होऊन खात नाहीत. घरीसुद्धा सण असेल, समजा पुरणपोळी केली, समजा चपाती केली, पुरी केली, त्या दिवशी बाबांना सेपरेट भाकरी करावीच लागते. त्यांचं असं म्हणणं आहे की ते केले ना तुम्ही खावा, मी कोणाला म्हणत नाही करू नका किंवा माझ्यासाठी, पण माझं मला सेपरेट का होईना भाकरी पाहिजे, मग ती ज्वारीची असू दे किंवा बाजरीची. आज सुद्धा मी सगळं केलं, चपात्या वगैरे केल्या, पण बाबा म्हणले नाही मी भाकरीच खाणार. त्यामुळे ना कधी असं जेवण बनवायचं म्हणजे विचार येतो की रेग्युलरपेक्षा म्हणजे आपण म्हणतो ना की रेग्युलर पण तेच, कोण आलं गेलं तरी तेच, त्यांचं तेच असतं. मी त्यांना म्हणलेलं होतं की बाबा इतर भाजी वगैरे किंवा काजू कुर्मा ते नाही, कुठला कुर्मा आणि कुठलं काजू आणि कुठलं पनीर ते नाही द्यायचं आम्हाला, आम्हाला साधं सिंपल द्यायचं, पोट भरून जेवलं जातं. असं कोणाच्यात आहेत, कारण मला भरपूर वेळा अशा पण कमेंट आलेले आहेत की तुम्ही थोड्या वेगळ्या रेसिपी आले गेल्यावर ट्राय का करत नाही आहे, तुम्ही थाळ्याचं बनवता, तुम्ही कधीतरी असं घरामध्ये म्हणजे पावभाजी म्हणा किंवा इतर अशा खूप असतात टिक्की वगैरे अशा रेसिपी म्हणा, असं का बनवत नाही आहे. तर आपल्या जेवढे पाहुणे येतात किंवा म्हणजे आता बघायला गेलं तर माझ्या माहेरचीच असतात, तर त्यांना ना साधी सिंपल असू दे खरं थाळी लागते. थाळी म्हणजे कळलं तुम्हाला, चपाती, भाजी, भात, वरण, डाळ जे काय असतं हे एवढं लागतं त्यांना. मग तिथं भाकरी असू दे किंवा चपाती, त्यांना असे चुटरपुटर नाही आवडत. ते म्हणतात आमचं पोट भरत नाही. त्यांना पूर्ण थाळी जर दिली, थोडं खाऊ जास्त खाऊ, पण त्यामध्येच ते समाधानी होतात. कोणाकडे कुठले पाहुणे येतात त्याच्यावर पण ठरतं. ज्याच्याकडे सिटीतले येतात ना त्यांना चालतं की बाबा ते पावभाजीवर सुद्धा जेवण करून जातात. आपल्याला चालतंय, पण गावच्या लोकांना तसं नाही चालत. गावच्या लोकांना चपाती भाजी भाकरी भाजी हे महत्त्वाचं येतं म्हणजे येतंच. आणि आपल्यामध्ये तेच आहे ना, आमच्या बाबाला नुसतं दूध जरी दिलं आणि भाकरी दिली तरी ते पोट भरून खातील. एक सिंगल भाजी द्या, आमटी म्हणजे आता आमटी असेल त्यात भाकरी कुस्करून खातील. हे आमचं रानटी खाणं म्हणतात किंवा एकदम असं म्हणतात ना गावाकडचं खाणं, तसं आमच्या बाबांचं आहे. तुम्ही सा म्हणजे तुम्हाला सांगू, तुम्ही कितीही मोठं व्हा, तुमच्याकडे कितीही पैसा अडकावू दे, तुमच्या चालत आलेल्या ज्या काही सवयी असतात ना खाण्यापिण्याच्या, त्याच्यामध्ये जास्त बदल होऊ शकत नाही. होईल बदल, पण त्या पिढीमध्ये तर होणार नाही आहे. खातील थोडंफार तुमचं मन राखण्यासाठी, पण त्यांच्या आहारात कधीच बदल होणार नाही आहे. हा मी अनुभवलेला आहे. मी दमले एखाद्याला सांगून. आता आईसुद्धा एक दिवस खाईल, आपल्या मनापुरतं खाईल किंवा समाधानासाठी खाईल की समोरच्याने केलंय पाहुणचार म्हणून घेईल. पण जर ते तुम्ही जर तुमच्यासारखं रुटीन त्यांचं खाण्यापिण्याचं ठेवायला गेला तर ते चालणार नाही त्यांना. दुसऱ्या दिवशी मागतील ते, खरडा कुठं आहे, भाकरी कुठं आहे, आमटी कुठं आहे, हे असं आहे. आणि माझ्याकडचे सगळे तुम्हाला माहीत आहेत, आम्ही गावाकडचे आहोत, प्रॉपर शेतकरी आहोत. त्यामुळे आपल्या घरी येणारा प्रत्येक पाहुणा असू दे, कोणी असू दे, त्यांचा आहार हेच.
बघा सकाळ सकाळी काय मागते तर देवाला एवढं काय माहीत, देव जाणे. काय मागता हो एवढं सकाळी?
हा बघ,
हम्म.
मागायचं काय मागत्यात, दुसरं काय मागत्यात, आपल्या बायका पोरासनी सुखी ठेव, हां, आपल्या घरादाराला सुरक्षित ठेव, हेच मागणार.
हम्म. हम्म. हां,
मग दुसरं काय मागतात तुम्ही?
सुरक्षित ठेव म्हणजे
तुझी कृपादृष्टी राहू दे ना,
हम्म.
हेच सांगायचं असतं देवाला.
रोज झोपताना आणि उठल्यावर तेवढं <laughs> आणि अख्खा दिवस पळायचं असतं.
आणि अख्खा दिवस पळायचं.
<laughs>
माणसाचं जीवनच तसं आहे, काय करायचं, माणसाचं जीवनच तसं आहे.
आ कसं?
पळाल्याशिवाय त्याला पोटाला मिळणार नाही.
हां, कष्ट केल्याशिवाय ना.
हां, पोटाला मिळेल म्हणजे खरं पळायला लागणारच, खरं, परंतु त्याच्या जे काय अपेक्षा असतात, त्या काय स्वप्न असतात, ती पूर्ण करण्यासाठी त्याला पळावंच लागतं.
हां हां, स्वप्न असतात. एवढं एक मात्र बरं का, माणसाला खूप गोष्टी लागतात, खूप गोष्टींची गरज.
माणूस हा प्राणी समाधानी नाही,
हां, अजिबात समाधानी नाही ना.
किती पण येऊ दे.
हां.
एक काळ असा होता की आपण पंधरा हजारात चालवत होतो,
<laughs> हो, आरामात चालवत होतो.
होतं ना? हं?
आता एक समजा त्याने गाडी घेतली तर तो काय म्हणतो, मला दुसरी पाहिजे. दुसरी घेतली की तिसरी म्हणतोय. आता एक घर बांधलं की दुसरं घर पाहिजे, दुसरं झालं की तिसरं पाहिजे म्हणतोय.
अपेक्षा कमेंट होती का काल का परवा दिवशी होती,
झालं दोन तीन दिवसापूर्वी असे.
हां मी वाचली. त्या कमेंटमध्ये काय लिहिलं होतं, काही नवऱ्यासनी माहेरची माणसं आली की खपत नसते, दादा चांगले आहेत, तर असं काही नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तुमच्या ज्यावेळेस ना लोक तुम्हाला सपोर्ट करतात तर ते सपोर्ट जाणणं किंवा ज्या लोकांनी तुम्हाला मदत केल्या ते जाणणं म्हणजे परोपकार.
हम्म. हम्म.
म्हणजे काय की त्यांचे उपकार जर विसरलं तर मग काय उपकार नाही, उपयोग नाही.
हम्म.
काही लोकांचे उपकार असतात ते आपण ध्यानात ठेवणं गरजेचं आहे.
हम्म.
भले आपण त्या व्यवहाराला व्यवहार केला आहे, परंतु त्या वेळेची गरज जी असते ती गरज मारून नेणं ही महत्त्वाची गोष्ट असते.
हम्म.
ते म्हणजे काय, आपल्याला त्या वेळेला त्यांनी मदत केली म्हणजे कसं असतं, आपलीच माणसं गोड वाटत असतात.
हम्म.
बायकोच्या इकडची
हां.
म्हणजे कोणाला आवडतं कोणाला आवडत नाही, सगळेच असे असतात नाही असं नाही.
हम्म. हम्म.
ज्या काळात वाईट काळात ज्यावेळेस नाही माणूस म्हणजे आपली माणसं ज्यावेळेस आपल्याला साथ देतात तर ती देण्यात राहतात. जर माणसं आपल्याला मदतीला कोण येत नसतात तर त्यांना आपण जवळ करू शकत नाही. त्यामुळं ताईच्या लोकांनी मदत केलेली आहे म्हणून ती एक ते तुम्हाला दिसतात.
हम्म.
आपल्या लोकांनी आपल्याला विचारलं नाही, चौकशी केली नाही, जसं होतं तसं आपल्याला म्हणजे सोडून दिलं, त्यामुळे ते इथं दिसत नाही.
हम्म.
आणि त्यांचे आभार म्हणेन
कुणाचे?
ज्या लोकांनी मला बघितलं नाही.
<laughs> का बरं त्यांचे आभार असं का हो?
हां सांगतो की माणूस कसं असतं माहिती आहे का, जवळच्या माणसाने ज्यावेळेस ना तुला नाही विचारलं तर तो माणूस जिद्दीला पेटतो.
हां. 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 जिद्दीला पेटतो.
ते शब्द त्याला लागतात किंवा त्यांनी जे काय बोललेल्या गोष्टी असतात ते त्याला हृदयाला लागतात.
हां. हम्म.
त्यावेळेस माणूस काय करतो माहिती आहे का की फास्टमध्ये म्हणजे काय एक जिद्द निर्माण होते त्याच्यात, काही तर करून दाखवण्याची एक धमक तो हे करतो, निर्माण करतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे तो काही बघत नाही. मग जसं मी काय बघितलं नाही, ऊन बघितलं नाही, पाऊस बघितलं नाही, त्या पद्धतीने काम केलं म्हणून आज आपण इथं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या मदतीमुळं हे झालेल्या सगळ्या गोष्टी आहेत.
हम्म.
कुठच्या म्हणजे बायकोच्या आईबापांनी आपल्याला मदत केली म्हणून आपण उभारलो.
हम्म.
काय एक मदतीचा हात दिला आहे, त्यांनी हात देऊन आपल्याला वर काढले, ही महत्त्वाची गोष्ट.
हम्म.
त्यामुळं आपण इथं आहे, त्यामुळं त्यांनी ते इथं दिसतात. कम्पॅरिझन करायची काय, जुने गो जुने व्हिडिओ बघा, त्याच्यात ज्या लोकांना वाटतं ना की बाबा दादाचीच लोकं दिसतात, दिसत नाही, तुझे सगळे माहिती दिसतात, त्यांनी काय करा, आपली पूर्ण स्टोरी आहे, आपलं दैनंदिन जीवन म्हणजे खोटं नाटक आहे नाही त्यात, आपण दैनंदिन जीवनच दाखवत आलोय.
हम्म. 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 हां.
ते सगळे जुने व्हिडिओ बघा, त्यावेळेस तुम्हाला समजेल की काय यांच्या जीवनात घडले आणि काय ही लोक दिसत नाही.
हां. दोन घरं म्हणले की घरी कोणीही येऊ दे पाहुणा, इकडे जरा तिकडे जरा, दिवसभर त्यांचं चालूच असतं. रसिका हार्दिक होते तेव्हा तर सांगूच नका, दरवाजा उघडा त्यांना घ्या, पुन्हा जावा उघडा, चालूच असायचं. आता बाबा पण तसेच आहेत, पण बाबांना थोडंसं इकडं डॉगींना घाबरतात. मला लगेच हाक मारतात बाहेरच्या साईडला की बाहेर ये, तुझी कुत्री <laughs> सांभाळ, कारण का बाबांना कुत्री भुकतातच. मग ती सागरची असू दे तर आमची असो असो. बाबांसाठी साधं सिंपल जेवणाचं ताट दिले. आज बाबा चाललेले तर हा म्हणलं तरी राहत नाहीत. तुम्हाला तिखट जास्त चालत नाही ना, दुधाबरोबर चालतंय बाबांना जास्त करून, होय ना? दूध असलं की बाबाचं जेवण, भाजी नसली चालतंय ना, पण पण पन्नास भाज्या द्या, पण जर तुमच्या भाज्या तिखट हे जास्त झाले, दोन भाज्या जास्त झाल्या, खात नाहीत बघा. तर बघा बाबा चाललेत, जाताना पैसे वाटायचं.
ती भैया कुठं आहे?
बाया बाया खेळायला गेला.
कोणी
<laughs>
ती भैयाला दे तीस रुपये.
बारा वाजले.
बारा वाजले. हा, योगी भैयाला दे.
हा
त्या जत्राला जातय का? काल नव्हतं माझ्याकडे सुट्ट.
हा मी आज राहिला असता तर काय बिघडलं असतं का? बाबा राहत नाहीत बघा, नुसतं पळायचं आहे.
नाही, तकडे बी अडचण आहे. ती रसिका गेली म्हणजे मग घरातलं आलाय तेच पप्पा.
रसिका आज जाणार आहे का माहेरी न्यायला?
हम्म. पप्पा आलाय.
हम्म.
मग आता तर तुझं एकटे जे अपदा ते झालं की महिनाभर सारखं हेलपाटत आहेत, गावं फिरायचं किती.
आज कुठे गेलता तुम्ही महिनाभर हेलपाट असायला?
हा, ही तीनदा आली इकडं, मी माझं दोन पाच हेलपाट इथं झाले की.
हम्म. असू दे, आता काय करायचंय, आता घरी तर काय आहे लोड एवढा कामाचा, काय आहे?
हाय, पाणीपास असते, जनावर असते.
हा, लसूण लावलाय का आपण?
हम्म. लय लावलाय मग.
व्यवस्थित जावा आता, इथनं कशाने जाणार वडापनं?
वडाप ना त्यातून जात, मला माहित आहे.
तुम्हाला काय सगळं माहिती आहे, आई वगैरे असल्यावर त्यांना नेऊन सोडावं लागतं या.
होय, फार जाऊ त्या न्याला.
हां, तावडे हॉटेलला सोडतात.
माझं काय नाही, मी पहिल्यांदा आलो तेव्हा एकदा दोनदाच.
तुम्ही, तुम्हाला जर ठरवलं तर तुम्ही मुंबईला पण जाऊ शकताय नाही?
होय होय, एकदा जाऊन आलो नाही जातो सुद्धा.
हा, कसं काय कळतं बरं?
खरं
आम्ही अजून येडबडल्या करतोय आणि यांना लिहायला वाचायला येत नाही होय ना दादा, काहीच येत नाही.
ती राहत पोर खाती, पोर खाती नको, पोर खाती देत
अहो असू दे, हार्दिकला दिलंय मी, असू दे की मी हार्दिकसाठी दिलंय खाऊ. पोरं इथं खात्यात, इथं असतंय, असू दे, रानामाळातलं घर आहे, असू दे असू दे, रानामाळातलं घर आहे,
नको आहे तर घरात बी. अगं मी नेलेलं आहे. अगं हे पोरं खाती ग सकाळ संध्याकाळ काय करायचं आता?
असू दे. पोरास पोरासने हा इथं हिवाय लागलंय, तिथंच रानामाळात काय मिळत नाही, ने जावा. तर ही येताना केळं आणली तेव्हा कच्ची होती, तुम्ही बघितलेलं आहे. लगेच दोन दिवसामध्ये केळं जे आहेत ते बघा कलर, आता उद्यापर्यंत तर सांगूच नका.
वसई झाल्या पन्नास चाळीस रुपये, देशी साठ सत्तर रुपये. खायला काय झालं?
तुम्ही जाताय का विकायला आता केळं? कशी केळं विकताय?
साठ रुपये, पासष्ट, सत्तर सत्तर.
बापरे, देशी?
हा, ही साठ रुपये निघते.
काय सांगताय? बापरे,
साठ रुपये डझन.
विकते ती. एवढी महाग झाली केळं?
लई महाग.
आणि आपली हायब्रिड केळं?
पन्नास चाळीस.
हां, देशीला देशीला किंमत जास्त आहे.
चाळीस जास्त आहे.
आणि हे जर अशी नॅचरल पिकवायची म्हटलं तर?
पिकते ते आपल्या मनानं.
होय ना? किती दिवस घेतात झाडावर पिकायला म्हटलं तर?
हम्म. चार महिना, चार साडेचार.
हम्म, हम्म, हम्म. केळाला बहर चांगला आहे का आपल्या?
होय होय. आता काहीतरी दहा पंधरा झाडं उतरली जवळजवळ.
होय.
अजून एक दहा पंधरा आहे ते.
मग ती एकदा एका केळानं झाड दिले की पुन्हा ते काढून टाकायचं काय?
हा, ते बुडातनच काढूनच फेकायचं.
मग ते पुन्हा उपयोग नाही त्याचा.
हम्म. आळ्याला सगळेजण जत्रा असत्या.
हम्म. अं, मे महिन्यात ना?
हा.
सावकाश जावा.
हा.